चिंचवड मतदारसंघात भाजपला सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. विधानसभा निवडणूक नोव्हेंबरमध्ये होणार असे मानले जात आहे. मात्र राज्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. पुण्यातील चिंचवड मतदारसंघाच्या विद्यमान आमदार अश्विनी जगताप या शरद पवार गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा सुरू आहे. हंगामी विधानसभा निवडणुकीत अश्विनी जगताप या भाजपच्या कमळ या चिन्हाऐवजी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या तुतारी चिन्हावर निवडणूक लढवण्याची चर्चा सुरू आहे. शहर भाजप पदाधिकाऱ्यांकडून मात्र अश्विनी जगताप यांनाच उमेदवारी मिळणार असल्याचे म्हटले जात आहे. अश्विनी जगताप यांना पुन्हा उमेदवारी न देता भाजप शहराध्यक्ष शंकर जगताप यांना उमेदवारी देण्याची तयारी भाजप करत असल्याची चर्चा सुरू आहे. यांची माहिती आमदार अश्विनी जगताप यांना मिळाली आहे. त्यामुळेच त्यांना आता शरदचंद्र पवार पक्षाकडून निवडणूक लढवण्याची तयारी केली आहे. अश्विनी जगताप यासंबंधी ऑन कॅमेरा बोलण्यास तयार नाही. मात्र शंकर जगताप यांच्यासोबत असलेल्या त्यांचे मतभेद लपून राहिलेले नाहीत. पुणे जिल्ह्यातील चिंचवड विधानसभा मतदारसंघात जगताप कुटुंबाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. विधानसभा मतदारसंघाचे 2008मध्ये परिसीमन झाले. त्यात चिंचवड विधानसभा मतदारसंघात पहिली निवडणूक 2009मध्ये झाली. चिंचवड विधानसभा मतदारसंघात लक्ष्मण जगताप पहिले आमदार म्हणून निवडून आले होते. त्यानंतर 2014 ते 2019मध्ये भाजपच्या तिकिटावर लक्ष्मण जगताप विजयी होत राहिले. लक्ष्मण जगताप यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी अश्विनी जगताप यांनी चिंचवडमधूनच पोटनिवडणूक जिंकली. आता 2024च्या विधानसभा निवडणुकीत लक्ष्मण जगताप यांचे बंधू भाजपा शहराध्यक्ष शंकर जगताप हे चिंचवडमधून निवडणूक लढवण्याची इच्छुक आहे, अशी माहिती सुरू आहे. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा.